नवनवीन काही एखादी बिमारी येते, तसंच आता हे केस गळती अचानकच या गावामध्ये होणं, त्यांनी सकाळी उठल्यानंतर ते येणं, हेच तुमच्या आमच्यासाठी विस्मयकारकच आहे. त्यामुळं आरोग्य खात्याचं गडबडणं हडबडणं आम्ही समजू शकतो, परंतु मोठमोठ्या आजारावर जर उपचार सापडतात तर या आजारावर का नको? आणि हे जरी एक चॅलेंजिंग आहे की विशिष्ट गावामधले इतक्या लोकांचेच का का केस गळाले, आता काही लोकांना नव्यानं केस आल्याचेही दिसले, परंतु तिथेही आता एक महिला तर आम्हाला कठोऱ्यामध्ये असं भेटले की पूर्ण केस गेले, घा एवढ्या मोठा तिचा केसाचा झोपका खाली पडलेला आहे, पण ठिकाणी शंका आहे दोन तीन टक्के केस फक्त राहिले, ते बी जर ओढले आपण तर तेही हातात येतात. लहान लहान मुलांनी झिरोच्या मशीन वापरून आपले पुन्हा हे केलेले आहे केस, पण ते जर आपण नखाने उपटले, मी प्रत्यक्ष उपटले ना, जर घेतलं तेही नख येतात. मग उद्या येणारे केस सुद्धा पॉवरफुल असतील का, मजबूत असतील का? का तेही ज्या त्या त्वचेमधून जे केस येणार आहेत तेही जर वीक असले तर त्याच्या बाबतीत काय धोरण आहे? ते जर उपट